THE बहुजन आवाज.
संपूर्ण महाराष्ट्रात पावसाने कहरच केलेला आहे आणि महाराष्ट्रासह यवतमाळ जिल्ह्यात सुद्धा पावसाने अतिवृष्टीचा कहर केलेला आहे. यासोबतच पावसाने शेतीचे नुकसान केले आणि शेतीसोबतच घरादाराचे सुद्धा नुकसान केलेले दिसत आहे. आज आपण उपस्थित आहोत Darwha तालुक्यातील गणेशपूर पारधी तांडा येथे आणि माझ्यासोबत हे वयोवृद्ध असे ग्रामस्थ उपस्थित आहे आणि आपण यांच्या घराशेजारी उपस्थित आहोत, घरासमोर उपस्थित आहोत. तर या ग्रामस्थांचे साधारणतः अकरा तारखेच्या पावसामुळे हे घर पडलेले आहे, घराच्या भिंती पडलेल्या आहे. इकडं दाखवू शकता, हे इकडं दाखवा थोडं. तर हे घराच्या भिंती पडलेल्या आहे आणि अशा प्रकारचं यांचं नुकसान झालेलं आहे. तर प्रत्यक्ष येथे हे काका उपस्थित आहे, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. तर काय सांगाल काका, किती तारखेचा पाऊस होता आणि काय झालं?
अकरा तारखेला रात्री पाणी सुरुवात झाला, त्यामुळे आम्ही कामावर चालले गेलो.
हो.
मग संध्याकाळी घरी आलो. घरी आल्याच्या नंतर आधी सकाळी उठलो, कामाधंद्याला आठ वाजता चालले गेलो.
हो.
मग आठ ते दोन वाजेलागर कामं करून नंतर आम्ही संध्याकाळी तीन एक वाजता घरीच्या घराच्या इकडे आलो. घराकडे आल्याच्या नंतर मग पाहिलं तर रातचं कमी कमी अकरा साडे अकरा याच्या घटना आहेत.
हो.
मी रात्री झोपीत मी ते एका दमानच भिंत पूर्णपणे खचल्या गेली.
हो. हो. हो.
गोटे वरतून लाकडं फाटत जे होते, काही दुसरे ते गुंड गिंड बी चापट झाले बाजूले आहे, तर ते गुंड चापट झाले.
हो. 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 हो.
तर त्यामुळे आम्ही बरं झालं ते रातची घटना झाली.
हो.
दुसरी परीक्षा सकाळी जर रातचं दिवसात झाली म्हणून ते जमलं, रात्र जर झालं असतं तर आमचा काय झालं असतं तर ते तर सांगता आलं नसतं.
हो. हो. हो.
म्हणजे कोणाचं मायबाप नव्हतं मग.
बर हो बरं, मग याची माहिती तुम्ही तहसील कार्यालयाला दिली का?
हो, दिली आम्ही माहिती. मी अकरा म्हणजे काय सोमवारी मी माहिती दिली ती सोमवारी दिली, अकरा तारखेला घटना घडली.
हो. कोणाकडे दिली अशी माहिती तुम्ही?
तहसीलदारच्या इकडे, तहसीलदार इकडे मग तिथून मी पटवारीच्या इकडे गेलो तर पटवारी सांगितलं की तुम्ही या म्हणे आणि तुम्ही तहसीलदारच्या इकडे जाऊन तुम्ही तुम्ही अर्ज द्या, अर्ज आल्या तर आमच्या इकडे जर आला म्हणजे पटवारी इकडे आता आम्ही पाहणी करू म्हणे आणि त्याची पंचनामा करू शकतो म्हणे.
बर
ते असं म्हणल्यानंतर तुमची वाट पाहिली तर तुम्ही जरा तहसीलदार लोक नाही आले तर पटवारी नाही आले, ते मग कोणी चालते मी आलतो मग का.
बर तर हो, तर आतापर्यंत मग हे तहसील कार्यालयाचा किंवा पटवारी कार्यालयाचा, तलाठी कार्यालयाचा कोणी अधिकारी कर्मचारी आला का इथं पाहणीसाठी?
हा नाही, कोणीच नाही आला इथं. तुम्ही फक्त तुम्ही एक साहेब लोक तुम्ही आले, दुसरे कोणी नाही आले नाही.
काय नाव काका आपलं, पूर्ण नाव सांगा.
माझं नाव दिमाग सोमनाथ चव्हाण, राहणार गणेशपूर पाटली तांडा.
वय काय तुमचं?
वय मला असं सत्तर अठ्ठावन्न एकोणसाठ नाही.
बरं, कुटुंबातनी किती लोक राहते?
कुटुंब येतात नाही, आधी सहा लोक राहतो इथं.
हो.
एकच घर आहे, इथलंच घर आहे फक्त, बाकी दुसरं घर नाही आहे आम्हाला राहायला. ते आधार होतं तेही खचलं.
तर आपण प्रत्यक्ष परिस्थिती पाहत आहोत की या ग्रामस्थांनी आणि वयोवृद्ध अशा व्यक्तींनी प्रत्यक्ष परिस्थिती सांगितलेली आहे की साधारणतः अकरा तारखेची ही घटना आहे आणि दिवसांनी ह्या घराच्या भिंती कोसळल्या अतिपावसामुळे, अतिवृष्टीमुळे. साधारणतः ह्या दिवसाच्या तीन चारच्या दरम्यानची ही घटना त्यांनी सांगितली की जर ही घटना रात्रीची जर अचानक घडली असती तर आमच्या जीवाला सुद्धा हानी झाली असती, अशा प्रकारचा धोका सुद्धा यांनी सांगितलेला आहे. आता धोका हा झाला, हा घटना ही घटना झाली, परंतु या घटनेचा अ, तहसील कार्यालयानं किंवा तलाठी कार्यालयानं अ, पंचनामा करायला पाहिजे आणि योग्य ती मदत अ, या ग्रामस्थाला किंवा या व्यक्तीला, या घराच्या व्यक्तीला द्यायला पाहिजे, अशी यांनी विनंती केलेली आहे आणि असं आवाहन सुद्धा केलेलं आहे. खरोखरच प्रशासन या ग्रामस्थांची मदत करते का हे पाहणे तेवढेच गरजेचं आहे. सदानंद खिल्लारे, THE बहुजन आवाज, Darwha.